जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, मी सौ प्राची प्रदीप मोहिते, वय बेचाळीस वर्ष पूर्ण, राहणार गोरेगाव, मुंबई. सर्वप्रथम मी अनुराधाजींची अगदी मनापासून कृतज्ञता व्यक्त करते. आज त्यांनी आम्हाला इथे मनाचे श्लोक वाचन करण्याची एक छोटीशी संधी दिली आहे. समर्थ रामदास स्वामींची एकच तळमळ होती की हे जग सुखी व्हावे. हे जग सुखी करण्यासाठी त्यांनी आपल्यासाठी जनमानसांना साधे बोलण्यासाठी सुलभ असे मनाचे श्लोक लिहिले. ह्या ह्या मनाच्या श्लोकांचे अनुराधाजींनी आपल्याला त्यांचे त्याचा सहज व सोपा असा अर्थ समजून घेण्यासाठी त्यांनी छोटे छोटे व्हिडिओ बनवले. समर्थ रामदास स्वामींचे मनाचे श्लोक म्हणजे आपल्यासाठी सुखाचा खजिना आहे आणि या सुखाच्या खजिन्यातून मी उचलला आहे श्लोक क्रमांक सत्याऐंशी आणि तो असा आहे. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट दारिष्ट त्याचे चुकेना, हरिभक्त तो शक्त कामास वारी, जणी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. अनुराधाजी आपल्याला ह्याच्यात सांगतात, समर्थ रामदास स्वामींना आपल्याला ह्यात एकच सांगायचे आहे की आपल्या मुखात सतत राम असते. म्हणजे काय? अहो, मुखात राम म्हणजे आपले उत्तम काम, आपले ध्येय. आपले ध्येय साधण्यासाठी आपण आपला प्रत्येक क्षण हा सार्थकी लावला पाहिजे. आपण प्रत्येक क्षणांचा आपल्या ध्येय साधण्यासाठी उपयोग केला आपला आपला उपयोग केला पाहिजे. त्यासाठी आपल्याला इष्ट व धारिष्ट असे प्रयत्न केले पाहिजे. त्यांनी आपल्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक छोटेसे कस्तो कुस्तीवर कशापा जाधवचे छोटेसे उदाहरण दिले आहे. त्याची हालाकीची परिस्थिती असूनही त्याचे ध्येय होते की ऑलिम्पिक पद मिळव ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक मिळवावे. परंतु त्यांना त्यांच्या प्राचार्यांनी त्यांचे घर गहाण ठेवून त्यांची आर्थिक बाजू सांभाळून त्यांना बाहेर जाण्याची संधी दिली आणि त्यांनी त्या संधीचा उपलब्ध करून त्यांनी आपल्या भारताला सुवर्णपदक मिळवून दिले. अहो, म्हणजेच काय, आपल्या वाट्याला आलेले आपण निवडलेले काम आपण कसोशीने प्रामाणिकपणे करणे, अव उत्तम करणे म्हणजेच आपले आप म्हणजेच हा आपला आहे. प्रयत्नपूर्वक आपण आपल्या ध्येयाच्या मागे लागणे, त्याच्यासाठी कसोसीने प्रयत्न करणे हेच हेच योग्य आहे. मग समर्थ रामदास स्वामी सांगतात, मारुतीरायांच्या हृदयात राम होता, म्हणजे आपल्या हृदयातही राम आहे. अहो, तो राम म्हणजे आपण आपले ध्येय निवडलेले ध्येय, आपले उत्तम काम.
तुम्हाला माहीतच तुम्हाला सर्व तुम्हाला माहीतच असेल, पोलिओ एखाद्या मुलाला या मुलीला जर पोलिओ झाला तर तो धावण्याच्या स्पर्धेत उतरू शकतो का? नाही ना. अहो, पण आज हाच रेकॉर्ड मोडला आहे एका गरीब मुलीने आणि तिचे नाव आहे विल्मा रुडॉल्फ, जी वयाची जी वयाची चार वर्षाची असताना तिला पोलिओ झाला होता आणि तिला न्युमोनिया झाला आणि तिला त्याच्यामध्ये पोलिओ झाला. परंतु तिचे एक स्वप्न होते, तिला धावण्याच्या पट्टीमध्ये प्रथम यायचे होते, तिला ऑलिम्पिकमध्ये प्रथम स्थान हवे होते. तिला डॉक्टरांनी पूर्ण तिला डॉक्टरांनी पूर्ण बेडरेस्ट घ्यायला सांगितला होता. परंतु तिच्या तिच्या आईने तिची आई तिला सतत तिला पॉझिटिव्ह थिंकिंग देत होती, तिला सतत सांगत होती, विल्मा तू चालणार, तू नक्की धावणार. तिने ते एक ध्येय उराशी बाळगले होते आणि विल्मा रुडा विल्मा रुडॉल्फने आपल्या अडचणी, आपल्या ध्येयासाठी आपल्या मध्ये आलेल्या सर्व अडचणीवर मात करून ती जगा ती ऑलिम्पिकमधली पहिली धावपट्टी धावपट्टी खेळाडू झाली. म्हणजे याचाच अर्थ आपल्या प्रयत्नांसाठी आपल्याकडे प्रयत्न करण्याची जर तयारी असेल तर आपण कुठल्याही गोष्टींवरती सहज आपण मात करू शकतो. असेच ह्या अनुराधाजींनी आपल्याला सुंदर विचार करण्याची आणि ही जी संधी ही जी संधी दिली आहे त्यासाठी मी त्यांच्याकडे देवाकडे एकच प्रार्थना करेन, देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांचे व्हिडिओ सर्व जगात पसरू दे. त्या नेहमीच बोलतात, इतना तो हम कर सकते हैं ना. जय जय रघुवीर समर्थ.